समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी भिलवडीत पूरग्रस्तांसोबत केले जेवण. सांगली जिल्ह्यात आलेल्या पुरामुळे जनजीवन विस्कळीत झालं असताना पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज भिलवडी मौलाना नगर येथील पूरग्रस्त भागाला भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. या दौऱ्यात त्यांनी पूरग्रस्तांसाठी तात्पुरत्या निवासी केलेल्या ठिकाणी भेट देऊन त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या आणि त्यांच्यासोबत जेवणही केलं. पूरग्रस्त कुटुंबांना भेट देताना पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी प्रशासनाकडून सुरू असलेल्या मदत कार्याचा आढावा घेतला. पूरग्रस्तांना आवश्यक असणाऱ्या अन्नधान्य, पाणी, वैद्यकीय सुविधा आणि इतर मूलभूत गरजांची पूर्तता व्यवस्थित होते की नाही याची त्यांनी खात्री केली. यावेळी त्यांनी पूरग्रस्तांना धीर देत या नैसर्गिक आपत्तीमध्ये सरकार तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे, परिस्थिती पूर्ववत होईपर्यंत तुम्हाला सर्वतोपरी मदत केली जाईल असं आश्वासन दिलं. या दौऱ्याचे विशेष वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी फक्त पाहणी करून आढावा घेतला नाही, तर पूरग्रस्तांसाठी तयार केलेल्या जेवणाचा आस्वादही घेतला. यामुळे पूरग्रस्तांना दिलासा मिळाला आणि प्रशासनावरचा त्यांचा विश्वास अधिक वाढला. यावेळी त्यांच्यासोबत जिल्हाधिकारी अशोक काकडे, प्रकल्प संचालक तसेच प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर नंदिनी घाणेकर, प्रांत अधिकारी रणजित भोसले, तहसीलदार दीप्ती रिठे, मंडळ अधिकारी अनिल हांगे, तलाठी सोमेश्वर जायभाय, सरपंच शबाना मुल्ला आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.